नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार मुलगेमळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक तीस ऑगस्टचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज कमी दाबाचे क्षेत्र मध्य प्रदेशमध्ये असून ते उद्या राजस्थानमध्ये जाण्याची शक्यता आहे. तसेच आज पुणे, सातारा यांच्या घाटमाथ्यावर, तसेच मुंबई उपनगरात, तसेच नाशिक जिल्ह्याचा दक्षिण भाग व मालेगाव, तसेच नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, तसेच अमरावती जिल्ह्याचा पश्चिम भाग या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी काही जिल्ह्यात ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. या जिल्ह्यांपैकी एखादे दुसरे जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच मुंबईमध्ये, तसेच कोकणात, तसेच कोल्हापूर, पालघर, डहाणू, संभाजीनगर, जालना, गडचिरोली, तसेच सोलापूर जिल्ह्याचा पश्चिम व दक्षिण भाग या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच सांगली, सातारा, पुणे तसेच नाशिक जिल्ह्याच्या इतर भागात, अमरावती जिल्ह्याच्या इतर भागात, तसेच वर्धा, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, नांदेड, परभणी, हिंगोली, वाशिम, बीड, लातूर तसेच धाराशिव जिल्ह्याच्या काही भागात, सोलापूर जिल्ह्याच्या इतर भागात, तसेच अहिल्यानगर या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच बार्शी तालुक्यात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. महत्त्वाचे, परवा मी सप्टेंबरमधील पावसाबद्दल अंदाज दिला होता, पण त्यामध्ये वातावरणातील बदलामुळे त्यामध्ये बदल होण्याची शक्यता असून त्याचे कारण म्हणजे दिनांक तेरा सप्टेंबर रोजी बंगालच्या उपसागरात आंध्र प्रदेश किनारपट्टी भागात एक कमी दाबाचे क्षेत्र बनण्याची शक्यता असून त्याचा सध्या मार्ग विदर्भामधून असून त्यामुळे आपल्या राज्यात भाग बदलत पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. परंतु हा अंदाज दूरचा असल्यामुळे याच्या जाण्याच्या मार्गात बदल होण्याची दाट शक्यता वाटत आहे. सदर हे कमी दाबाचे क्षेत्र माझ्या अंदाजानुसार पश्चिम बंगालमधून झारखंड, बिहार, उत्तर प्रदेशकडे जाण्याची शक्यता राहील. जर असे झाले तर मी परवा दिलेल्या अंदाजाप्रमाणे पुढील अंदाज कायम राहील. सदर आपण सतर्क असावे म्हणून हा अंदाज दिला आहे. आजपासून पुढील दोन दिवस उत्तर भारतातील बऱ्याच जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर व पंजाब व राजस्थान राज्यातील जनतेने थोडे सतर्क राहावे असे मला वाटते आहे. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.